कळंब भारतीय जनता पार्टीतर्फे जातनिहाय जनगणना निर्णयाचे स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेला जातनिहाय जनगणनेचा निर्णय ऐतिहासिक असल्याने कळंब तालुका भाजपातर्फे सरकारचे अभिनंदन करीत आभार व्यक्त करण्यात आले. मोदी सरकारने जातनिहाय जनगणना करण्याचा जो ऐतिहासिक निर्णय घेतला त्याबद्दल त्यांचे आभार मानण्यासाठी आज दिनांक दोन मे रोजी भारतीय जनता पार्टी कार्यालय कळंब येथे आभार बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला भारतीय जनता पार्टी कळंबतर्फे जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू पावलेल्या भारतीय पर्यटकांना व भारतीय जनता पक्षाचे नेते, विधानसभेचे माजी सदस्य आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते डॉक्टर रामदासजी आंबटकर यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. नंतर या कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी जातनिहाय जनगणना केली जावी ही मागणी विरोधकांची होती. हा मोठा निर्णय आता केंद्र सरकारने घेतला असून येणाऱ्या काळात जनगणनेबरोबर जातीय जनगणना केली जाणार आहे, केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी माहिती दिली. आणि या निर्णयाचे विशेष करून नरेंद्र मोदींचे आभार असे मत भाजपा तालुकाध्यक्ष मनोजभाऊ काळे, माजी तालुकाध्यक्ष कैलास बोंद्रे, शहराध्यक्ष संदीप वैद्य, ज्येष्ठ नेते सुरेशदादा केवटे, भाजपा महिला मोर्चा अध्यक्ष सौ माधुरीताई केवटे यांनी व्यक्त करीत भाजपा शहर व तालुक्याच्या वतीने अभिनंदन करत आभार व्यक्त केले. यावेळी कार्यक्रमाला अशोकराव गारघाटे, राजूभाऊ हारगुडे, युवा मोर्चा अध्यक्ष अनुप भालेराव, सुरेशराव होरे, सतीश मरापे, अभिषेक माइंदे, सपनाताई कोठारी, अंजलीताई खोडे, दुर्गाताई ठाकरे, तुषार शेंडे, गणेश वालदे, हनुमंत फुलसे, गणेशजी सावंत इत्यादी भाजपा पदाधिकारी, युवा मोर्चा व महिला पदाधिकारी उपस्थित होते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.